ज्यावेळेस संपूर्ण या कार्यक्रमाचं नियोजन आम्ही करत असताना अनेकांनी मला विचारलं की हा राजकीयदृष्ट्याचा कार्यक्रम आहे का नाही. लोकांना एक कळत नाही, का कळत नाही, कॉमन सेन्स नाही का काय मला माहीत नाही, पण प्रत्येक ठिकाणी राजकारण असू शकत नाही. सातारा क्रीडा सांस्कृतिक या संपूर्ण ह्याच्यात एक त्याचं नावलौकिक झालं पाहिजे. या संपूर्ण सातारा शहराने आणि या सातारा राजधानी महोत्सव आम्ही घेतला, म्हणजे पंकजांनी त्यांच्या संपूर्ण मित्रमंडळींनी घेतला आहे. या मागचा हेतूच असा होता की कुठंतरी ग्रामीण भागातल्या लोकांना वाव दिला गेला पाहिजे, कुठंतरी हे संस्कृती जी आहे ती वाढली गेली पाहिजे. पण त्याला स्वरूप वेगळं दिलं गेलं. सगळ्यांना आम्ही प्रत्येक आमदारांना निमंत्रण दिलं आहे, यायचं का नाही त्यांनी ठरवायचं. पण मात्र विनंती एवढंच करतो की त्यांनी आलं पाहिजे, कारण की मी जरी खासदार असलो तरी ते सुद्धा एक सामाजिक सगळ्यांची बांधिलकी आहे. आता कोणाच्या दबावाखाली कोण काय करते मला ते त्याची काय फारसं मी भीक पण घालत नाही आणि मला काय घेणं पण देणं नाही. पण जास्तीत जास्त लोकांचा सहभाग व्हावा ही त्याच्या मागची एक प्रामाणिक संकल्पना, कल्पना म्हणा, एक दूरदृष्टी ठेवून मी हे करतोय. हे करत असताना अनेक लोक म्हणतात की स्वतःच्या स्वार्थासाठी करतो. माझा काही स्वार्थ नाही, अजिबात काही स्वार्थ नाही. स्वार्थ एवढाच आहे, तर स्वार्थाच्या बाबतीत बोलायचं स्वार्थ एवढाच आहे की तरुणांना कल्चरल ॲक्टिव्हिटीमध्ये त्यांनी पुढं यावं, त्यांनी जास्तीत जास्त त्यांना प्रोत्साहन मिळावं आणि जास्तीत जास्त जे कलाकार जे आहेत बाहेरचे जे आता येणार आहेत ह्या त्यांच्यामुळं त्यांना प्रेरणा मिळावी. फार मोठं त्यांनी त्यांच्याकडनं प्रेरणा घेऊन फार मोठी झाली पाहिजे. एवढंच ह्या राजधानी उत्सवाचं एक मनापासून आपल्याला सांगतो की एवढाच हेतू आहे. आणि जे कोण येणार नाही म्हणजे त्यांच्या मनात काहीतरी खोट आहे असंच म्हणलं पाहिजे.
मला माहीत आहे मी बोलल्यानंतर उद्या कोणतरी काहीतरी बोलणार, पण मला कोणाबद्दल मी बोलत नाही. पण ह्या लोकांनीसुद्धा त्यांचा सहभाग त्यांचा असला पाहिजे, कारण ते सुद्धा लोकप्रतिनिधी आहेत आणि लोकप्रतिनिधी ह्या नात्याने त्यांनासुद्धा त्या त्या संपूर्ण जिल्ह्यातल्या, त्यांच्या तालुक्यातल्या, मतदारसंघातल्या मुलांचं डेव्हलपमेंटसाठी, उत्कर्षासाठी हे सगळं गरजेचं आहे. फार बोलणं उचित ठरणार नाही. माझ्यावरती अनेक वेळा टीका होती की हे असं करतात, तसं करतात, उदयनराजे असं हे करतात, पण हे केल्यामुळं कोणाचं काय वाईट तर होत नाही. ती माझी स्टाईल आहे, मी तरी काय करणार. कोण जसं दादा कोंडकेंची नाडी असायची, तशी ही माझी स्टाईल आहे. अजूनसुद्धा दादा कोंडकेंना कोणी विसरलं नाही. आणि हे बाकी राजकारणाला भीक घालत नाही. पुढचे मी प्रत्येकाला जो येतो तो एक ना एक दिवशी त्यांना जावं लागतं, पण मात्र जायच्या अगोदर जास्तीत जास्त लोकांची प्रगती व्हावी एवढंच माझं मनापासून सांगतो. फार बोलण्यापेक्षा पंकज आणि सुनील काटकर असतील, रवी साळुंके, सगळे बाकीचे, सगळ्यांचे नावं घेत बसलो तर लांब लचक ते एक भाषण होऊन जाईल. मग कोणीतरी म्हणायचं हे असं काय बरोबर नाही. मग आता आम्ही काय करायचं माणसं, आमचं बरोबर नसेल तर माफी मागतो, अजून काय बोलणार.